नमस्कार मित्रांनो, आज आपण 22 डिसेंबरला झालेल्या बोरबद्दल आणि आणखीसुद्धा काही चर्चा करणार आहोत जी रूटबद्दल असणार आहे. अजून आपल्या लाईव्हशी मंडळी जोडलेली नाही, नुकताच लाईव्ह चालू केला आहे. जर शेतकरी जोडल्या गेले तर नक्कीच आपण या लाईव्हमध्ये सर्वतोपरी चर्चा करण्याचा प्रयत्न करू. बारामतीच्या बोर पॉईंटबद्दल सुद्धा या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत. कैलास साहेब नमस्कार, नितीन भाऊ नमस्कार. आज उंदरीचे शेतकरी घरी आले होते विहीर पॉईंट पाहण्यासाठी आणि बारामतीमध्ये जे काही परमेश्वरानं यश त्या शेतकऱ्याला दिलंय, म्हणजे एकही पॉईंट त्या दिवशी दोन्ही गाड्यांचा फेल झाला नाही. तिथं आपण लाईव्ह होतो. माझं गाव मेहकर तालुक्यामध्ये आहे आणि त्या दिवशी शेतकऱ्याला खूप आनंद झाला. त्यांच्या प्रत्येक बोर पॉईंटला 1.5 इंच, 2 इंच, 5 इंच असं पाणी लागलं. मित्रांनो, सगळे व्हिडिओ लाईव्ह ठेवले नाही आपण. ते शेतकरीसुद्धा स्वतः पाणी शोधत होते, काही पॉईंट त्यांच्या मनाने सुद्धा घेतले. 700 एकर क्षेत्र आहे. LB Kunjir यांच्याकडे आपण लाईव्ह होतो त्या ठिकाणी आणि शून्यातून वर गेलेला शेतकरी आहे. LB Kunjir यांचं कंस्ट्रक्शनमध्ये तुम्ही नाव ऐकलं असेल बऱ्याच वेळेला. मित्रांनो, गेल्यानंतर मी त्यांना एकच रिक्वेस्ट केली, साहेब म्हणलं आपण प्रयत्न करूयात, काय होईल ते परमेश्वराच्या मनाने. ते म्हणत बचाटे काही पण होऊ द्यात, तुम्ही 100% लढा, जे होईल ते बघत बसू, काही चिंता करू नका. एकही पॉईंट त्या दिवशी फेल झाला नाही रविवारी. कदाचित त्या परमेश्वराला त्यांना त्या दिवशी भरपूर पाणी द्यायचं असावं आणि त्यासाठी आपण एक नाममात्र कारण असू शकतो. त्यामुळं काही ठिकाणी बोर फेलसुद्धा होतात, शेतकरी हताश होतात, निराश होतात.
आणि प्रत्येक ठिकाणी गाडीजवळ उभं राहिल्यानंतर त्या क्षेत्राचा अभ्यास येतो. एखाद्या ठिकाणी आपली लाईन फेल गेली तर बा ही लाईन कशामुळे फेल गेली, अशा लाईन या क्षेत्रामध्ये फॉल्टी लाईन निघतात, असा त्या क्षेत्राचा अभ्याससुद्धा करता येतो. माझा मोबाईल नंबर बऱ्याच वेळेला मी दिलेला आहे. कृपया बऱ्याच शेतकऱ्याचे फोन येतात वारंवार, तर फोन करू नका एवढे. मी ज्या वेळेला रूट असेल आपल्याला व्हिडिओद्वारे किंवा व्हॉट्सअपद्वारे कळवेन, त्यावेळेला तुम्ही त्या त्या भागातल्या शेतकऱ्यांनी फोन करा. माझा नंबर आहे 8806361656. तर बारामतीचा जो काही ड्राय भाग आहे, खूप ड्राय भाग आहे, तो तुम्हाला लाईव्हमध्ये मी दाखवला आणि त्या भागामध्ये एकही पॉईंट फेल झाला नाही, म्हणजे देवाचीच कृपा म्हणावं लागेल. काही ठिकाणी पॉईंट फेलसुद्धा झालेत या आठवड्यामध्ये, 1-2 पॉईंट फेलसुद्धा झालेत. फेल होत नाही, त्यामुळे शेतकऱ्यांची जी काही अपेक्षा असते किंवा 2 वर्षापासून तुम्ही वेटिंगला असता आणि ज्या वेळेला आपला पॉईंट फेल जातो त्यावेळेला शेतकऱ्याला खूप दुःख होतं. त्यामुळं आपला सर्वतोपरी विचार करून, घरच्यांचा विचार करून आपण मला बोलवावं अशी माझी इच्छा आहे. कारण घोडेगाव बोलतो अमोल, अमोल जीवरक, जीवरकला चांगलं ओळखतो मी अमोल भाऊला. आणि पुन्हा आपण साधारणतः 2 तारखेला नगरचे काही पॉईंट घेणार आहोत, सरासरी 2 तारखेला. आणि मुंबईला जायचं आहे एका कंस्ट्रक्शन पॉईंटसाठी. त्यानंतर साधारणतः 10 तारखेदरम्यान किंवा 9-10 तारखेदरम्यान आपण जो काही नांदेडचा रूट आहे, म्हणजे त्यावेळेला सगळाच रूट होईल नांदेड आणि नाशिकचा, जेवढे पॉईंट बुक होतील. डोहाचं स्टोअर पाणी समजतं, त्यासाठी मी व्हिडिओसुद्धा बनवलेले आहेत आणि त्या दिवशी संपूर्ण लाईव्ह तुम्हाला दाखवले असते, परंतु आमच्याकडे पॉवर बँक नव्हती आणि काम चालू होतं पॉईंट शोधण्याचं, त्यामुळं सगळं काही तुम्हाला लाईव्ह दाखवता आलं नाही. माणसं कमी होती सोबत असणारी माझ्या. नंबर आहे 8806361656. तुम्ही काय करा, ज्या दिवशी मी जाणार आहे नगरचे तुमचे काही पॉईंट असतील तर उद्याला फोन करा किंवा त्यावेळेला सुद्धा तुम्ही फोन केला तर चालेल. रूटमध्ये असताना 2 तारखेला डायरेक्ट नगरचे पॉईंट घेऊ आपण सकाळी.
तुम्ही स्वतःचा विचार करा, फेल गेला तरी तुम्हाला चालेल का, अशा पद्धतीने आपण पॉईंट शोधू. मी आल्यानंतर 100% पाणी मिळणार आहे हा विषय सोडून द्या. मी फक्त प्रयत्न करू शकतो, त्या पलीकडे माझ्या हातात काहीच नाही. एक अभ्यास आहे एवढं नक्की. पण ज्यांचा विश्वास आहे किंवा ज्यांना असं वाटतं की या आयुष्यामध्ये आता नाही लागलं तरी कधी ना कधी मिळेल, अशा लोकांसाठी आपण नक्की नियमित प्रयत्न करू. अमोल तोमर साहेब, बोर कसा चालतो आपला? ज्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये गेलो होतो त्या शेतकऱ्याचं वय आज 75 वर्ष आहे, ज्यांचं 700 एकर क्षेत्र आहे, 150 पोकलँड असतील, अख्ख्या ओव्हरऑल इंडियामध्ये त्यांच्या कंस्ट्रक्शन साईड आहेत. कसं आहे मित्रांनो, बरेच शेतकरी बांधव चांगले आहेत, काही बोटाच्या कांड्यावर मोजण्याएवढी लोकं जर सोडलीत तर आपण कधी कोणाला फोन पण रिटर्न करत नाही. आता काही पॉईंट पाहिल्यानंतर म्हणतात बाबा आम्ही फोनपेला टाकू, तर जे काही गाडी भाडं असतं त्यामध्ये तुम्ही कमी जास्त दिले, परिस्थिती गरिबीची असेल, म्हणजे गरीब शेतकरी, जास्त गरीब परिस्थितीतला शेतकरी तसं करत नाही आणि आपण त्याला जबरदस्ती करत नाही. परंतु बरेच असे लोक आहेत की पॉईंट शोधल्यानंतर हा फोनपेला टाकतो आणि नंतर त्यांचा फोनही नसतो आणि आपणही संपर्क करत नाही. जे ज्याचा त्याचा विषय आहे तो परमेश्वर आहे बसलेला पाहणारा. हे बघा काय 10 रुपये किलोमीटरची गाडी असल्यानंतर आता लॉजिंगला गेलं 1000, 1200, 1500 रुपये लॉजिंगचे आहे. जेवणाचा खर्च, हा खर्च खूप असतो रनिंगमध्ये. आता प्रॉपरच्या पानाड्याचा विषय वेगळा असतो, ज्याला कुठलाही खर्च येत नाही. त्यामुळं 2500-3000 रुपयाच्या वरती आपण काही पैसे घेत नाही. आता मी कर्नाटकला गेलो तर म्हणजे कर्नाटक बॉर्डरला धाराशिव जिल्ह्यातलं गाव आहे, कर्नाटक तिथून 1.5 किलोमीटर बॉर्डर आहे. त्या गाडीचं भाडं 7000 रुपये झालं रनिंग गेवराईवरनं जाताना अपडाऊनचं, आणि शेतकऱ्याकडनं मी 3000 घेतले, तर दुसऱ्या कुठल्या शेतकऱ्याकडून 3000 घेतले तरच ते कव्हर होणार.
ते एकट्या शेतकऱ्याला मी म्हणजे टोल नाकेच मला 700 रुपये लागले असतील. म्हणजे 8,000-8,500 एका पॉईंटचा खर्च गेला आणि मी 3,000 घेतलेत. तर प्रत्येकाला काय वाटतं 3-3 हजार, मी एका दिवसाला 3 किंवा 4 पॉईंटच्या वरती पॉईंट होत नाहीत आपले. किती प्रयत्न केले तरी नाही होत. कारण मला आता रनिंग करणं एका पॉईंटला कमीत कमी 1.5 तास 2 तास तरी जातात. सोलापूर पाहू आपण जसा रूट होईल तसा, परंतु हा विशेष रूट नसणार आहे. फक्त नगर आणि डायरेक्ट कर्जतला जायचं आहे, कर्जत रायगडला. शॉर्टकट रूट आहे 2 दिवसाचा. आणि नाशिकचा रूट या वेळेला पेंडिंग झाला, पण नक्की आपण आता यावेळेला नाशिक करताना सगळ्यात पहिले नांदेड, तेलंगणा तसंच यवतमाळकडले जे काही पॉईंट असतील आत्ता नाही, साधारणतः 9 तारखेनंतर 9 किंवा 11 तारखेला तो रूट होईल. सटाणासुद्धा येणार आहोत त्यावेळेला. आणि ज्या ठिकाणी मला शेतकऱ्याची परिस्थिती हालाकीची असेल आणि त्याने खूप प्रयत्न केले असतील त्याच्यासाठी मी उभं राहून नक्की प्रयत्न करेल, परंतु प्रत्येक ठिकाणी मी उभं राहू शकत नाही आणि कुठल्याही पॉईंटची कसलीही गॅरंटी देऊ शकत नाही. हे सर्वांनी पहिले लक्षात ठेवणं गरजेचं आहे. माझा बोर फेल जाणार नाही हा भ्रम तुमच्या मनात असेल तर मला बोलवू नका. मी देव नाही, मी परमेश्वर नाही. मी बोरीतच आहे काका सध्या. त्या दिवशी तुम्हाला बारामतीचा म्हणजे जो भाग तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही विचारा कोणाला, म्हणजे कराटीच्या आसपासचा भाग आहे. म्हणजे तुम्हाला वाटत असेल बारामतीमध्ये खूप पाणी आहे, तर कराटीजवळचा जो काही ड्राय भाग आहे त्याविषयी विचारा. ज्या भागाचं नाव मी तुम्हाला त्या लाईव्हमध्ये सांगितलं की तो भाग खरोखर ड्राय आहे किंवा नाही, प्यायला पण पाणी नाही काही काही पॉईंटला, एवढी खराब परिस्थिती आहे. प्रत्येक भागात काही ना काही प्रमाणात क्षेत्र फॉल्टी असतात, ड्राय असतात. साधारणतः 9 तारखेनंतर बघू आपण अमरावती. 9 ते 11च्या दरम्यान आपण अमरावती नांदेड हा रूट बघू काय जे होईल ते. या 2 तारखेला, 2 किंवा 3 तारखेला आपण नगरचा आणि कर्जतचा, म्हणजे कर्जत मुंबई, कर्जतचा जो काही रायगडमध्ये भाग येतो, रायगड जिल्ह्याचा मुंबईमध्ये जो भाग येतो खालचा, त्या ठिकाणी जाणार आहोत.
आणि याचा प्लस पॉईंट तुम्हाला सांगायचा असेल सांगतो, कारण त्या ठिकाणी कंस्ट्रक्शनमध्ये त्या कंस्ट्रक्शन मालकाला पाणीच नाही, भरपूर प्रयत्न केलेत आणि तिथं आपण लाईव्ह प्रयत्न करणार आहोत. म्हणजे फेल झाला तर बघू काय करायचं, पैसे भरायचे काय करायचं, परंतु बोरला पाणी लावणे आणि 1 लाख रुपये घेणे असा त्याचा उद्दिष्ट आहे. असे 2 पॉईंट आहेत आणि त्यामध्ये साधारणतः 1 लाख रुपये जरी आपल्या हाताला आलेत तरी माझं एक स्वप्न आहे की काही गावामध्ये पिण्यासाठी पाणी नाही उन्हाळ्यामध्ये, त्या ठिकाणी आपण ते 1 लाख रुपये खर्च करणार आहोत. म्हणजे स्वतःसाठी मी रुपयाही खर्च करणार नाही. नाही, हा जो पॉईंट आहे इथून जे पैसे मिळतील ते गावासाठी खर्च होतील. मी यूट्यूबला पाहिलेलं आहे ते गाव, मला नाव आठवत नाही, परंतु उन्हाळ्यामध्ये लोकांना जेवायचं असेल तर टँकर आल्याशिवाय पाणी भेटत नाही. गावातल्या कुठल्याही बोरला विहिरीला पाणी उन्हाळ्यामध्ये एक थेंबसुद्धा नसतो. अशा ठिकाणी आपल्याला एक वेळेला प्रयत्न करायचा आहे. नमस्कार भाऊ. आणि जर देवाची साथ मिळाली तर नक्कीच ते स्वप्नसुद्धा माझं पूर्ण होईल. थोडा फोन येत होता मध्ये. सुनील सावळे साहेब नमस्कार. संभाजीनगर बघूयात कर्जतवरनं येताना. आणि आपण अवश्य संपर्क करा जर असे काही गाव असेल की गावामध्ये भीषण पाणी टंचाई असते उन्हाळ्यामध्ये, त्या गावासाठी नक्की आपण प्रयत्न करू, फ्रीमध्ये प्रयत्न करू. काही आपल्याकडून जेवढं सहाय्य होईल तेवढं करण्याचा प्रयत्न करू. सोनू शेख नमस्कार दादा. आज इस वीडियो में अगर हिंदी में कोई जुड़ा है जो राजस्थान का हो तो उनसे मेरी रिक्वेस्ट है, आपके एरिया में कोई ऐसा गांव हो कि जहाँ पे मार्च में पीने को पानी नहीं मिलता है या जानवरों को पानी नहीं मिलता है, तो मुझे ज़रूर संपर्क करें. अगले 2 महीने बाद हम वहाँ पे कोशिश करेंगे कि उस गांव को पीने को पानी मिले. इसलिए बहुत से ऐसे गांव है महाराष्ट्र से बाहर कि जहाँ पे पीने के लिए पानी नहीं मिलता है, टैंकर से पानी लाना पड़ता है। उस गांव के लिए, वहाँ के जानवरों के लिए, वहाँ के इंसानों के लिए कुछ करने की दिल में आशा है। तर मित्रांनो, काही ठिकाणी अपयश आला असेल समजून घ्या, शेवटी भूगर्भ आहे, प्रारब्ध आहे. मी घनसावंगीमध्ये आलो होतो यावेळेला. आता कसं आहे, मला आठवण राहत नाही, परंतु पॉईंट घेताना फोन करा. कुठं आता अपेक्षेपेक्षा कमी लागतं, कुठं जास्त लागतं, ते काही देणं घेणं आपल्या हातामध्ये नाही. आपलं काम आहे शोधणं. ते देवानं काहीतरी कला दिली आहे आपल्याकडे, त्यामुळे ते करत राहायचं. काय होईल ते त्यालाच माहीत आहे. तर आपण वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद सर्वांचे. आणि 2 तारखेला नगरचे, शिर्डी किंवा नगरचे आपले पॉईंट असतील तर सांगा. साईबाबाचं दर्शन घेऊन आपण तिथले पॉईंट करू आणि पुढच्या मार्गाला जाऊ. राम राम मुळीक साहेब. हारून न जाता सगळ्यांनी प्रयत्न करा. नशिबात पाणी नाही असं नाही, परंतु कधीतरी तुमच्या नशिबात लिहिलंय, तो दिवस आल्यानंतर तुम्हाला ते नक्की भेटणार आहे. त्याची श्रद्धा तेवढी आपली असली पाहिजे. गुड नाईट, धन्यवाद सर्वांना. आणि जेवढे काही लाईव्ह बोर झालेत तिथले व्हिडिओसुद्धा आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करू. सध्या वेळ नाही आहे, जास्त काही व्हिडिओ मी टाकत नाही, कारण प्रत्येकापर्यंत पोहोचू शकत नाही. आणि व्हिडिओ टाकल्यानंतर एक आशा शेतकऱ्याच्या मनामध्ये वाढते की हा बचाटे आल्यानंतर 100% पाणी मिळणार आहे. तर हा भ्रम सोडा. ज्यांना नसीब आजमावायचा आहे, मी प्रयत्न 100% करतो. ज्याच्यापर्यंत गेलो त्याला माहीत आहे, कुठेही गेला आणि दगड ठेवून दिला असं होत नाही. क्षेत्राचा सर्वे करून, सर्वतोपरी आपला अभ्यास करून. संतोष घुले, रामराम दादा.
हा इथे तुम्हाला पाणी चांगल्या प्रकारचं मिळू शकतं, अशा पद्धतीचा पॉईंट शोधून देऊ शकतो. शेवटी भूगर्भामध्ये काय आहे, कोणती लाईन कधी फसवेल हे सांगता येत नाही. धन्यवाद. आणि नंबर सांगतो परत, 8806361656. घरामध्ये असल्यानंतर नेटवर्क राहत नाही. नगर आणि शिर्डीमधल्या शेतकऱ्यांनी व्हॉट्सअपला मॅसेज जरी केला तरी चालेल. भाऊ मला परत विसरून गेले तुम्ही धुळेवरून. मी आलोच नाही दादा, धुळे नाशिक कॅन्सल करून आलो मी. आता इकडं खूप वेळ गेला, आता घरचे लोक पण वाट पाहतात. आता गहू भिजवणीला आलाय, शेतात बसलो, तुम्हाला दाखवतो थोडं लाईटमध्ये दिसेल तर. हे बघा, गव्हाचं क्षेत्र भिजवायचंय, काय माणसं भेटत नाही. तिकडे ऊस लागवड केलेली आहे, ऊसाला पाणी नाही. सर्वांचे धन्यवाद खूप. शुभरात्री.